अवकाळी पावसाचं ॲक्शन रिप्ले. महाराष्ट्रात या तारखेपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे? महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा एकदा बिघाड होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्यानं राज्यातील काही भागांमध्ये उद्यापासून पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज दिलाय. हवामान खात्यातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार उद्या दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आणि अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. सध्या राज्यात काही ठिकाणी किमान तापमानात घसरण सुरू आहे, तर काही ठिकाणी किमान तापमानात वाढ दिसून येते आहे. म्हणजेच राज्याचे तापमान सातत्यानं बदलत असून तापमानात होणाऱ्या या चढउतारामुळे थंडी देखील कमी जास्त होतीये. पण राज्यातील काही भागांमध्ये हवेतील गारठा वाढल्यानं थंडीचा कडाका कायम आहे. अशातच आता भारतीय हवामान खात्यानं येत्या काही दिवसांनी राज्यात थंडीचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज दिलाय. एकीकडे राज्यात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे राज्यात अवकाळी पावसाची सुद्धा शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. मात्र त्यानंतर तापमानात पुन्हा एकदा दोन ते चार अंशांनी वाढ होणार आहे. याच कारणांमुळे दहा ते अकरा जानेवारीला विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात पावसाची शक्यता देखील हवामान खात्यानं वर्तवली आहे. अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्यानं राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होणार असल्याचं हवामान खात्यानं या आपल्या नव्या बुलेटिनमध्ये स्पष्ट केलंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार दहा जानेवारी व अकरा जानेवारीला विदर्भातील अकरा जिल्हे वगळता उर्वरित जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळं या संबंधित जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची आणि पशुधनाची योग्य ती काळजी घ्यावी. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.